कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करताय, काय यामागची कारण आहेत?
अकोले विधानसभा मतदारसंघातील अनेक विकास कामं मार्गी लावली पाहिजे, ते सुटले पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांचं काम आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे की त्यांच्या माध्यमातून या मतदारसंघातील काही कामं मार्गी लागू शकतात आणि म्हणून आम्ही सगळेजण त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अकोले विधानसभा मतदारसंघातील काही सरपंच, नगरपंचायतीचे काही नगरसेवक, पंचायत समितीचे काही पंचायत समिती सदस्य आणि अमृत सागर दूध संघाचे काही डायरेक्टर, त्यासहित काही राजकीय पक्षांचे वेगवेगळे नेते, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे काही पदाधिकारी, जवळपास हजार ते पंधराशे प्रमुख कार्यकर्ते आज ठाणे या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळी लोक आज त्या ठिकाणी प्रवेश करतोय. आमच्या सगळ्यांचा हेतू, आमच्या सगळ्यांची भूमिका, आमच्या सगळ्यांचं भूमिका हीच आहे की आपल्या मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून काही कामं मार्गी लावायची आहेत, ती मार्गी लागण्यासाठी आणि वेगवेगळी कामं होण्यासाठी आम्ही सगळेजण
राजकारणात भूकंप. आदिवासी नेते मारुती मेंगाळ यांचा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत मोठ्या शक्तीप्रदर्शनासह प्रवेश. अकोले तालुक्याच्या राजकारणात मोठा भूकंप घडवणाऱ्या घडामोडीत आदिवासी ठाकर समाजाचे प्रभावी नेते मारुती मेंगाळ यांनी आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत हजारो कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. या ऐतिहासिक प्रवेशामुळे अकोले तालुक्यात शिंदे गटाला मोठी राजकीय ताकद प्राप्त झाली असून तालुक्यातील सत्ता समीकरणे पूर्णपणे बदलणार असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात देखील या प्रवेशामुळे शिंदे गट अधिक बळकट होणार आहे. मारुती मेंगाळ यांच्यासोबत अकोले तालुक्यातील अनेक ग्रामपंचायती, पंचायत समित्या, दूध संघ, जिल्हा परिषद आणि इतर संस्थांमधील हजारो पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला.
त्या पक्षामध्ये चाललोय.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने अ, शिंदे साहेबांनी काही शब्द दिलाय का तुम्हाला काही?
आणि आमची त्या संदर्भात काही चर्चा झालेली नाही, परंतु उद्या ज्या काही निवडणुका आहे, आम्ही जेव्हा ही सगळी लोक एकत्र आलोय, ही सगळी जर लोक एकत्र जर राहिली तर प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या पक्षाचा झेंडा रोवण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करू. ज्या काही निवडणुका लागतील त्यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन शिवसेना पक्षाचे विचार पोहोचवण्यासाठी आणि त्या विचाराची माणसं निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू. या मतदारसंघामध्ये सर्वाधिक उद्याचे जे काही वेगवेगळ्या संस्थांमध्ये लोक निवडून येतील ते आदरणीय एकजण एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाचे राहतील, हा एक आशावाद आमच्या सर्वांचा या ठिकाणी आहे.
ओके.
सगळ्यांना निघायचंय आता.
पांडू भाऊ.
एका शक्तीचा आणि एका विचारसरणीचा आहे. त्यामुळे अकोले तालुक्यात सध्या अस्तित्वात असलेल्या इतर राजकीय पक्षांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. या प्रवेशामुळे अकोले तालुक्यातील राजकीय घडामोडींना वेग आला असून आगामी काळात तालुक्यातील सत्ता समीकरणांवर याचा खोलवर परिणाम होईल यात शंका नाही. Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, अकोले.